नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
शहापूर उपजिल्हा रुग्णालयामध्ये घडलेल्या विनयभंगाची तक्रार खरी की खोटी? शहापूर उपजिल्हा रुग्णालयामध्ये कार्यरत असलेले वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रसाद भंडारी यांच्यावर त्यांच्याच येथे कार्यरत असलेल्या स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून काम करणाऱ्या एका महिला डॉक्टरने आपल्यावर शारीरिक जवळीक साधण्यासाठी बळजबरी केली म्हणून शहापूर पोलीस स्टेशन येथे विरोधात विनयभंगाची तक्रार दिली. या तक्रारीवरून शहापूर पोलीस ठाण्यात भारतीय दंड संहिता अधिनियम अठराशे साठनुसार कलम तीनशे चौपन्न ए अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. पीडित महिला डॉक्टर व इतर डॉक्टर आणि कर्मचारी ऑपरेशन थिएटरमध्ये एका महिला पेशंटवर शस्त्रक्रिया करत असताना डॉक्टर प्रसाद भंडारी ऑपरेशन थिएटरमध्ये आले व त्यांनी मला स्पर्श केला, असा आरोप पीडित महिला डॉक्टरने केला. यावेळेस या ऑपरेशन थिएटरमध्ये ऑपरेशन करत असलेले डॉक्टर बडिये, भूलतज्ज्ञ महिला डॉक्टर व इतर कर्मचारी हेही उपस्थित होते. या सर्वांच्या म्हणण्यानुसार डॉक्टर प्रसाद भंडारी यांनी असा कुठलाही प्रकार केला नसून हे सर्वस्व खोटे असल्याची प्रतिक्रिया लोकांनी दिली. या पाठीमागे दुसरे कारण असल्याची शक्यता नाकारता येत नाही. आमचे जागतिक न्यूज नेटवर्कचे शहापूर तालुका प्रतिनिधी साजिद शेख यांनी प्रत्यक्ष शहापूर उपजिल्हा रुग्णालयात जाऊन डॉक्टर प्रसाद भंडारी, डॉक्टर बडिये, भूलतज्ज्ञ डॉक्टर यांची प्रतिक्रिया घेतली असता त्या लोकांनीही हा असा कुठलाच प्रकार झाला नसल्याचे सांगितले. त्यामुळे या प्रकरणामागे राजकारण असल्याची शक्यता नाकारता येत नाही. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रसाद भंडारी हे उपजिल्हा रुग्णालय शहापूर येथे आल्यापासून कर्मचाऱ्यांमध्ये व लोकांमध्ये प्रतिमा अतिशय चांगली असून येथील कर्मचाऱ्यांनी व सर्व डॉक्टरांनी शहापूर पोलीस स्टेशन येथे महिला पीडित डॉक्टरवरती शासकीय कामात अडथळा आणण्याप्रकरणी लेखी तक्रार शहापूर पोलीस स्टेशन येथे दिली आहे. डॉक्टर प्रसाद भंडारी यांच्यावर दाखल झालेला गुन्हा चुकीचा असल्याची प्रतिक्रिया कर्मचारी व सामान्य नागरिक करीत आहेत.
नमस्कार. डॉक्टर प्रसाद भंडारी, वैद्यकीय अधीक्षक यांच्यावरती जो विनयभंगाचा गुन्हा दाखल झाला, तर त्या अनुषंगानं आपण त्या ऑपरेशन थिएटरमध्ये प्रत्यक्ष हजर होत्या. काय झालं त्या दिवशी, आपण काय म्हणाल?
मी डॉक्टर अपर्णा, मी भूलतज्ज्ञ आहे. सतरा जानेवारी दोन हजार चौदाला आम्ही एक प्रिव्हियस एल एस सी एसची पेशंट घेतली होती. डॉक्टर संजीवनी पाटील या ऑनकॉल गायनेकॉलॉजिस्ट होत्या. मॅडमनी आम्ही पेशंट इंड्यूस केला, केस स्टार्ट केली. मॅडमनी ॲबडॉमिन ओपन केलं आणि मग मॅडम म्हणे की ब्लॅडर चिकटलेलं आहे, तर मी पुढे नाही जाऊ शकत, आम्ही ऑनकॉल सर्जनला बोलवा. आम्ही डॉक्टर स्वप्नाली यांना कॉल केला, त्या म्हटल्या मी शहापूरला नाही आहे. त्यामुळे मग पुढे मॅडम काहीच करायला तयार नव्हत्या, म्हणून मग आम्ही डॉक्टर बडिये सरांना, ते पण आमचे ऑनकॉल गायनेकॉलॉजिस्ट आहेत, त्यांना कॉल केला आणि त्यांना बोलवून घेतलं.
मग बडे सर आले, सर वॉश झाले आणि सरांनी ती केस प्रोसीड केली. डॉक्टर भंडारी आमचे एम एस आहेत, त्यामुळे आम्हाला त्यांनाही कॉल करून इन्फॉर्म करावं लागलं. मग सर ओटीत आले. सरांनी डोर ओपन करून विचारलं सरांना की काय झालं सर? तेवढे सर म्हणे काही नाही, काही नाही सर, या तुम्ही. मग सरांनी मास्क कॅप घालून सर आतमध्ये ओटीमध्ये आले आणि सरांनी बघितलं की काय झालं ऑन टेबल, काय इश्यू झाला. मग मग बडे सरांनी त्यांना एक शॉर्टमध्ये सांगितलं की असं असं झालं होतं आणि केस आम्ही प्रोसीड केली आहे. आणि सरांना मग ब्लिडिंग वगैरे नाही आहे हे दाखवण्यासाठी, सुचर लाईन दाखवण्यासाठी सरांनी सरांना पुढे बोलवलं. सरांनी तसे हात मागे ठेवून वाकून बघितलं, सुचर लाईनमध्ये ब्लिडिंग वगैरे नाही आहे. सर म्हणे ओके. आणि मग सर बडी सरांना म्हटले मला येऊन कॅबिनमध्ये भेटा आणि सर निघून गेले.
नाही, मग त्यांनी जे पोलीस स्टेशनमध्ये विनयभंगाचा जो गुन्हा दाखल करायला लावला त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं आहे, मग तो प्रकार तिथे झाला का? तुम्ही तिथे उपस्थित होते.
नाही नाही, तो तसं काहीच हँड टच टच वगैरेचा काही प्रकार झाला नाही आहे. सर हात मागे ठेवूनच ओटीमध्ये आले होते आणि सर तसेच बाहेर पण निघाले.
मग पोलीस स्टेशनमध्ये तसं आपण काय स्टेटमेंट दिले नाही का, का असा प्रकार कुठला घडला नव्हता म्हणून?
आणि आम्ही पोलीस स्टेशनला पण स्टेटमेंट द्यायला गेलो होतो, तर ते म्हणे आम्ही तुम्हाला बोलवतो, त्या दिवशी येऊन स्टेटमेंट देऊन जा.
धन्यवाद. सर नमस्कार.
नमस्कार.
सतरा जानेवारीला जी आपल्या उपजिल्हा रुग्णालय शहापूर जी घटना घडली, त्या ऑपरेशन थिएटरमध्ये प्रत्यक्ष आपण ऑपरेशन करत असताना ज्यांनी आरोप केलेत आपल्या वैद्यकीय अधीक्षक प्रसाद भंडारींवरती, तर ते आरोप विनयभंगाचा जो गुन्हा दाखल झाला, तर ही एकतर्फी कारवाई झाली. प्रत्यक्ष आपण होतात किंवा आपला स्टाफ होता, तर स्टाफचं असं म्हणणं आहे का असा प्रकार कुठला घडलेला नाही आहे, तर आपण काय म्हणाल?
नाही, असा कुठलाही प्रकार घडलेला नाही आहे, शंभर टक्के. मी स्वतः तिथं होतो. कॉम्प्लिकेशन झालं म्हणून मॅडमने मला बोलवलेलं. ज्यांनी क- तक्रार केली त्याच मॅडमनी मला बोलवलेलं. मी आतमध्ये आलो, ते कॉम्प्लिकेशन निस्तरलं आणि त्या थोड्या वेळात सर आले. सरांनी विचारलं कसं काय आहे, म्हटलं सर कॉम्प्लिकेशन आपण निस्तरलं. त्यानंतर सरांनी मॅडमकडे बघितलं आणि मॅडमने विचारलं तुम्ही जॉईन झालं का, आणि सर निघून गेले. याच्या व्यतिरिक्त तिथं काही घडलेलं नाही.
मग ज्यावेळेस <clears throat> आपले प्रसाद भंडारी आतमध्ये ऑपरेशन थिएटरला आले, तर त्या ज्या स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत त्यांनी असा आरोप केला की त्यांना त्यांनी माझ्या शरीराला हात लावला, तर असा प्रकार जर तुम्ही सगळे उपस्थित होते त्यावेळेस घडलाच नव्हता, मग पोलिसांनी गुन्हा दाखल कसा काय केला?
त्याच्याबद्दल आम्हाला काही कल्पना नाही.
सगळ्या आपल्या रुग्णालयामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे उपलब्ध आहेत. मग
नाही, ऑपरेशन थिएटरमध्ये कॅमेरे लावता येत नाही.
अच्छा, ठीक आहे. म्हणजे आपण फक्त एवढं सांगू इच्छिता की हा प्रकार चुकीचा झालेला आहे.
चुकीचं झालं आहे. त्या सर त्या व्यक्तीपासून बरेच लांब होते, त्यामुळे हा तिथं पोचूच शकत
तर याच्या पाठीमागे कुठलं असं कारण असू शकतं की त्यांनी तो खोटा आरोप केलेला आहे?
नाही. आता हा नाही, हा त्यांचा वैयक्तिक काही कारण असू शकेल, त्याबद्दल मी काय सांगू.
धन्यवाद साहेब. नमस्कार.
आपल्यावरती अ, एका आपल्या स्त्रीरोग तज्ज्ञाचा विनयभंग केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या संदर्भामध्ये बऱ्याचशा वृत्तपत्रामध्ये बातम्या आलेल्या आहेत. ती एक नाण्याची एकच बाजू झाली, परंतु नाण्याची दुसरी बाजू ही लोकांपर्यंत पोचली पाहिजे. या अनुषंगाने मी काही प्रश्न विचारतो आहे आमच्या जागतिक न्यूज नेटवर्क या चॅनलच्या माध्यमातून, ते लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे. कारण शहापूर उपजिल्हा रुग्णालय हा एक अतिशय अ, गजबजलेला आणि अतिशय मोठ्या प्रमाणात येथे रुग्णांची संख्या असते आणि त्या त्या माध्यमातून आपण एवढं चांगलं कार्य केलं असूनसुद्धा अशा पद्धतीनं आपल्यावरती जे आरोप झालेत, तर काय प्रकरण होतं ते, त्या संदर्भात आपण काय म्हणाल?
अ, सर, संजीव डॉक्टर संजीवनी सोनटक्के ह्या स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये इथे जॉईन झालेले आहेत. त्यानंतर त्यांनी आपल्याकडे काही दिवस डॉक्टर बडी आणि डॉक्टर कमल चौधरी मॅडम यांच्या सुपरविजनमध्ये काम केलं. त्यानंतर त्या स्वतः इंडिपेंडंट काम करू लागल्या. त्याच्यामध्ये त्यांनी आपल्या रुग्णालयामध्ये डिसेंबर महिन्यामध्ये एकूण चार सर्जरी केलेल्या आहेत. त्यापैकी त्यांना दोन सर्जरीमध्ये डॉक्टर बडिया त्यांनी उल्लेख केलेला आहे, सतरा डिसेंबर सतरा जानेवारी रोजी त्या दिवशी त्या सीझर करण्यासाठी या ठिकाणी आलेल्या होत्या. सीझर करताना भूल देणाऱ्या डॉक्टर अपर्णा शेट्टी यांनी भूल दिलेली होती. भूल दिल्यानंतर यांनी इन्सिजन घेऊन पेशंटला सिझेरियन सेक्शनसाठी ओपन केलेलं होतं, गर्भाशय ओपन केलं होतं आणि गर्भाशय ओपन झाल्यानंतर रक्तस्राव सुरू झालेला बघितल्यानंतर त्या एकदम थांबल्या आणि म्हणाल्या की मी आता हे सीझर करू शकणार नाही, तुम्ही सर्जनला ताबडतोब बोलवा. असं म्हटल्यानंतर सर्जन डॉक्टर स्वप्नाली मॅडमला बोलावलं गेलं. स्वप्नाली मॅडम या ठिकाणी त्यावेळी काही कारणास्तव शहापूरमध्ये नसल्याने डॉक्टर बडिये सरांना बोलावलं आणि बडिये सरांनी येऊन सिझेरियन सेक्शन केलेलं आहे. त्या सिझर सेक्शन करताना डॉक्टर बडियेंनी बोलवल्यानंतर मी थिएटरमध्ये गेलो. थिएटरमध्ये काय प्रकार घडला हे मला डॉक्टर बडियेंनी सांगितलं आणि मी त्या प्रकाराची सगळी माहिती घेऊन तात्काळ मी एक ते दीड मिनिटामध्ये माझी इथे मीटिंग सुरू असताना इथे परत आलो. मी दीड ते दोन मिनिटाच्या वर ऑपरेशन थिएटरमध्ये थांबलो नाही. त्यावेळी त्या ठिकाणी आमचे डॉक्टर बडिये स्त्रीरोगतज्ञ, डॉक्टर रोहन पाटील बालरोगतज्ञ, भूल देणारा डॉक्टर अपर्णा शेट्टे, आमची सिस्टर त्या ठिकाणी रोशनी नावाची होती आणि नंदा मावशी त्या ठिकाणी होती. एवढी लोकं त्या ठिकाणी कार्यरत होती. त्याच्यामुळे हे केलेले आरोप हे पूर्णतः खोटे असून वैयक्तिक द्वेषापोटी केलेले आहेत. सदर डॉक्टर ज्या मॅडम मॅडम आहेत संजीवनी सोनटक्के यांना मी सांगितलं की तुम्हाला अनुभव कमी असल्यामुळे तुम्ही आत्ताच शिकून आल्यानंतर अनुभव कमी असल्यामुळे तुम्ही काही दिवस डॉक्टर बडिये सर यांच्या सुपरविजनमध्ये दोन महिन्यापर्यंत काम करा. नंतर जसा अनुभव तुम्हाला येईल त्याप्रमाणे तुम्ही इंडिपेंडंट काम करा. कारण की शहापूर रुग्णालयामध्ये येणारे बहुतांश रुग्ण हे आदिवासी गोरगरीब रुग्ण असतात आणि या ठिकाणी आल्यानंतर इथं त्यांच्या व्यतिरिक्त दुसरा कोणीही गायनेकॉलॉजिस्ट त्यांच्यावरती सुपरविजनला नसल्या कारणानं जर काही दुर्दैवी घटना घडली, एखादा माता मृत्यू झाला तर अननेसेसरीली मॅडमसुद्धा एक गायनेकॉलॉजिस्ट म्हणून आणि हे रुग्णालयसुद्धा त्यामध्ये त्याची बदनामी होऊ शकते, एखाद्या दुर्दैवी महिलेचा मृत्यू होऊ शकतो. त्यामुळे या घटनेमुळे मी मॅडमला दोन महिन्यापर्यंत इंडिपेंडंट काम करू नका, तुम्ही सरांच्या अंडर काम करा असा सल्ला दिल्यानंतर त्या म्हणाल्या माझ्या पैशांचं काय, मला कसे पैसे मिळतील. तर असा विषय याच्यामध्ये आलेला आहे. केवळ त्यांनी सर्जरी केल्यानंतरच त्यांना सहा हजार रुपये मिळतात. त्यांनी जर बडिया सरांच्या अंडर काम केलं तर त्यांना आम्ही पैसे देऊ शकणार नाही हे त्यांना माहीत असल्यामुळे त्यांनी फक्त पैशाच्या हव्यासापोटी हा केलेला खोटा आरोप आहे. आणि दुसरी गोष्ट, क्रिस्टल केअर हॉस्पिटल या ठिकाणी ते डॉक्टर परीक्षित पाटील आणि डॉक्टर संजीवनी पाटील हे दोघे देखील कार्यरत आहेत. त्यामुळे इथला पेशंट क्रिस्टल केअर हॉस्पिटलला संदर्भित व्हावा यासाठी त्यांनी माझ्यावरती खूप प्रेशर आणलेलं आहे. निरनिराळ्या राजकीय सामाजिक संस्थांच्या मार्फत, राजकीय नेत्यांच्या मार्फत प्रेशर आणलं. त्याचप्रमाणे त्यांनी दोघांनी देखील याच विषयावरती वादविवाद केलेले आहेत. ही घटना ज्या दिवशी घडली सतरा जानेवारी रोजी, त्यानंतर सुद्धा डॉक्टर संजीवनी पाटील आमच्या सर्व महिला जे कर्मचारी त्यांच्या समक्ष इथे आलेल्या होत्या. त्यांनी त्यावेळी विनयभंगाच्या के घटनेबद्दल बोलण्याच्या ऐवजी क्रिस्टल केअरला इथून पेशंट का संदर्भित केले जात नाही हाच विषय पुन्हा पुन्हा घेतलेला आहे. केवळ इथून पेशंट क्रिस्टल केअर हॉस्पिटलला संदर्भित होत नाहीत या एकाच कारणामुळे हे संपूर्ण विनयभंगाचं प्रकरण खोट्या खोटं प्रकरण उभं केलं गेलेलं आहे. आणि क्रिस्टल केअर हॉस्पिटलमध्ये पूर्वी या रुग्णालयातून पेशंट रेफर केले जात होते, परंतु आता आमच्या रुग्णालयामध्ये डायलिसिसची सुविधा उपलब्ध झालेली आहे. लहान मुलांची जी उपचार केंद्र आहे ते सुद्धा आम्ही I C यूसारखं लहान मुलांचा उपचार केंद्र सुरू केलेला आहे. फोटोथेरपी सुरू झालेला आहे. रात्री आम्ही सिझेरियन सेक्शनसुद्धा करतो. त्यामुळे आता या ठिकाणाहून क्रिस्टल केअरला संदर्भित करण्याची तशी आवश्यकता नसल्याने आम्ही संदर्भित करत नाही. परंतु आम्ही काही रुग्ण जे अत्यवस्थ रुग्ण होते त्यांना त्या ठिकाणी संदर्भित करण्याचा प्रयत्न केला असता क्रिस्टल केअर हॉस्पिटलने सदर रुग्ण घेण्यास नकार दिलेला आहे. ते म्हणाले की अत्यवस्थ रुग्ण आमच्याकडे संदर्भित करू नका, याऐवजी चांगले स्टेबल रुग्ण असतील तर ते आमच्याकडे पाठवा, अत्यवस्थ रुग्ण तुम्ही जिल्हा रुग्णालयामध्ये पाठवा, अशा प्रकारचा त्यांच्याकडनं निरोप आलेला आहे. त्यांनी सांगितलेलं आहे जर अत्यवस्थ रुग्ण क्रिस्टल केअर हॉस्पिटल आमच्याकडून घेणार नसेल तर चांगले रुग्ण केवळ महात्मा ज्योतिबा फुले योजनेचा लाभ त्या रुग्णालयाला मिळावा यासाठी मी संदर्भित करण्यास नकार दिला, त्यामुळे ही घटना घडलेली आहे असं माझं प्रांजळ मत आहे.
एकंदरीत या अ, प्रकरणाच्या नंतर एक महिन्यानंतर त्यांनी ती तक्रार दिली. मग एक महिन्यापर्यंत ते विचार करत होते किंवा त्यांना त्यांना तेरा दिवस तेरा दिवस तेरा दिवसानंतर, परंतु ज्यावेळेस सगळ्या सी सी टी व्हीमध्ये किंवा आपला पूर्ण स्टाफ हजर असताना त्यांनी या प्रकारचे आरोप जे केले आहे, तर त्या ठिकाणी आपल्या वरिष्ठांनी आपल्या संदर्भामध्ये किंवा आपल्या स्टाफचं म्हणणं ऐकून आपली प्रखरपणे बाजू का मांडली नाही?
तेरा तेरा दिवस तेरा दिवस नाही, यामध्ये आमच्या वरिष्ठ डिपार्टमेंटनी बाजू मांडली नाही असं म्हणता येणार नाही या ठिकाणी, कारण की आपले जे पोलीस प्रमुख आहेत, उपअधीक्षक आहेत, त्यांनी जे चर्चा झाली आमच्या वरिष्ठांची, त्यांनी सांगितलं की ज्याप्रमाणे एखाद्या रुग्णालयामध्ये रुग्ण आल्यानंतर त्याला ॲडमिट करून घ्यावं लागतं, त्याची तपासणी करतात, त्याला इथे उपचार करतात किंवा त्याला पुढल्या उपचारासाठी पुढे पाठवलं जातं. त्याचप्रमाणे आमच्याकडे आलेली तक्रार जी असते ती आम्हाला नोंदवून घ्यावी लागते. त्याच्यावरती आमचा तपास चालू आहे आणि तपास झाल्यानंतर योग्य तो निर्णय देणार आहेत. त्यामुळे जिल्हा पोलीस उपअधीक्षक जे आहेत त्यांनीसुद्धा अशाच प्रकारचा निर्वाळा आमच्या वरिष्ठांना दिलेला आहे. आमचे वरिष्ठ माननीय पोलीस अधीक्षक यांच्या संपर्कामध्ये आहेत. माननीय पोलीस उपअधीक्षक शिंदे साहेब, तेंडुलकर साहेब यांचंसुद्धा सहकार्य मिळत आहे.
आपण सुद्धा अ, त्या स्त्रीरोग तज्ज्ञ जे आहेत त्यांच्याविरुद्ध पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे का?
हो, आम्ही सतरा तारखेला या मॅडम सोनटक्के आणि त्यांचे पती डॉक्टर परीक्षित पाटील यांनी दोघांनी रुग्णालयामध्ये येऊन अशाच प्रकारे सर्व रुग्णालयातील कर्मचाऱ्यांची अधिकाऱ्यांची मिटिंग चालू असताना त्या मिटिंगमध्ये या प्रकरणाचा संदर्भ घेऊन क्रिस्टल केअर हॉस्पिटलला रुग्ण का संदर्भित करत नाहीत यावरून खूप मोठा गोंधळ घातला. त्यामुळे शासकीय कामामध्ये अडथळा आणला म्हणून आम्हाला पोलीस बोलवावे लागले आणि पोलीस आल्यानंतर ते दोघे दोघे पती पत्नी इथून गेले. त्यामुळे आम्ही त्या दिवशी पण एक तक्रार दाखल केली. त्यानंतर ह्या दोघा पती पत्नींनी माझ्याविरुद्ध ॲट्रॉसिटी गुन्हा आणि विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला, अशी माहिती मला माझ्या वरिष्ठांनी दिली आणि त्यामुळे मी या दोघांची सविस्तर तक्रार माननीय पोलीस उपअधीक्षक यांना सादर केलेली आहे. पोलीस स्टेशनला दिनांक सव्वीस जानेवारी रोजी सादर केली आणि त्यानंतर आमच्या रुग्णालयातील सर्व कर्मचारी जे उपस्थित होते त्यांचा संपूर्ण जाबजबाब, त्यांचं म्हणणं काढ लिहून पेपरवरती त्याचे एक कव्हरिंग बनवून आम्ही एकोणतीस जानेवारी रोजी माननीय पोलीस उपअधीक्षक आणि पोलीस निरीक्षक यांना सादर केलेलं आहे. परंतु अजूनपर्यंत या प्रक्रियेवरती कुठलाही कार्यवाही झालेली दिसत नाही आणि सदर डॉक्टर परीक्षित पाटील आणि डॉक्टर संजीवनी सोनटक्के यांच्यावरती शासकीय कामामध्ये अडथळा आणल्याबद्दल आणि माझ्यावर खोटे आरोप केल्याबद्दल कुठलीही अजून कार्यवाही झाल्याची तसे मला कळवलेले नाही.
धन्यवाद.
प्रतिनिधी साजिद शेख, शहापूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.